आज या ठिकाणी आपण पत्रकार परिषद बोलवण्याचं मेन कारण म्हणजे काल मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी या संदर्भात कार्यक्रम होता आणि डी सी एम तिथं होते. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना म्हणजे बाबांशी अगोदर चर्चा करून, शिवेंद्र बाबांशी चर्चा करूनच मग मी त्यांना एक पत्र दिलं. त्या पत्रामध्ये एक महत्त्वाचा उद्देश असा आहे की आज संपूर्ण महाराष्ट्र आणि आपला सातारा जिल्हा आणि अनेक जिल्हे असे आहेत महाराष्ट्रातील सगळे की त्याच्यामध्ये मुली आणि महिला बेपत्ता होण्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि त्यांचं पुढं जाऊन काय होतंय किंवा त्याचा तपास कितीपर्यंत लागतोय, किती पोलीस यंत्रणा प्रामाणिकपणे काम करते या आणि महिला आयोगामार्फत किंवा इतर काही संघटनांच्या मार्फत काय नक्की त्या महिला आणि मुलींचं पुढं होतंय ह्याचा अजूनही एवढं म्हणावं असं त्याचं हे झालेलं नाही. म्हणजे काय त्याला म्हणतो आपण की काही मुली महिला आत्महत्या करतायत, डेड बॉडी सापडते तिथपर्यंत ठीक आहे, त्याच्यानंतर वाम मार्गाला काही मुली लागल्या जात आहेत, काहींना विक्री केली जाते, असं पण काही प्रकार घडलेले आहेत. आणि काही ठिकाणी चुकीच्या प्रेम प्रकरणातनी अडकून त्यांचं सुद्धा पुढं जाऊन काय होतं हे खूप गम गांभीर्याचा विषय आहे. म्हणजे एवढा की अक्षरशः काय काय आता ही कालचीच एक घटना तुम्हाला सगळ्यांना बांधवांना माहिती आहे की काय झालं नक्की ते. मग अशा उच्च शिक्षित महिला सुद्धा मुली सुद्धा जर हे आहेत म्हणजे त्यांना सुरक्षा मिळू शकत नाही तर मग आपली यंत्रणा कमी पडते का किंवा काय अशा प्रकारचे प्रश्न उत्पन्न झाले. विषय असा आहे की हा राजकीय विषय नाहीये, हा सामाजिक विषय आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून ह्याच्या विरोधात एक लढा तयार केला पाहिजे. एकटं फक्त पोलीस यंत्रणेचं, एकटं फक्त गृहमंत्री, एकटं फक्त सरकारचं काम नाहीये, तर ही सुरुवात आहे ही आपल्या घरापासून झाली पाहिजे. आपल्या घरात प्रत्येकाच्या घरात मुलगा आहे, प्रत्येकाला आपण संस्कार देताना मुलांना असं दिले पाहिजेत की कुठलीही महिला असू देत, मग तिनं ते वितभर कपडे घालू देत नाहीतर अंगभर कपडे घालू देत, पण तुमची मेंटॅलिटी जर चांगली असेल तर त्याचा परिणाम होत नाही. कुणीही एखादी, अगदी मी म्हणते ठीक आहे, आताचा बिभत्सपणा पण खूप आढळून येतोय, तोही काही अंशी कारणीभूत असू शकतो, मी त्याला त्याचं समर्थन करत नाही, परंतु त्याचबरोबर आपली मानसिकता, आपल्या मुलांची मानसिकता समाजात वावरताना चांगली झाली पाहिजे की पुढं कुठलीही मुलगी असू दे ती आपल्या बहिणीप्रमाणे, आईप्रमाणे किंवा घरातल्या आपण जे नातेसंबंध महिलांशी जोपासतो तशा पद्धतीनं त्या आपल्याशी मुलांच्या मनात असे विचार उत्पन्न झाले पाहिजे. आज ह्याला सोशल मीडिया कारणीभूत आहेच आहे, त्याच्याबद्दल म्हणजे दुमतच नाही. अगदी मी पुढे जाऊन असं पण म्हणेन की अक्षरशः हे जे काही साईट्स ज्या चालू आहेत सोशल मीडियावरती, ह्या तर पूर्णपणे बंद झाल्या पाहिजेत, पूर्णपणेच. ह्याच्यासाठी शासनानं त्यांच्या परीनं प्रयत्न केले पाहिजेत. आणि दुसरा विषय, हे जे काय त्याला सोशल मीडियावरती पबजी वगैरे ज्या गेम्स चालू आहेत, तर त्यांना सुद्धा व्यसनाधीनता वाढलेली आहे. अगदी मोठमोठे, मला वाटतंय आता हा विषय थोडासा काढण्याचं कारण म्हणजे तरुणांमध्ये व्यसनाधीनता होऊन डिप्रेशनमध्ये जाऊन अशा पण गोष्टी घडायला हे कारणीभूत आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीचा विचार व्हावा असं या निमित्तानं मला असं सांगावंसं वाटतंय. आज एवढे शासनामध्ये आमदार आहेत, खासदार आहेत, पण एवढ्या गांभीर्याने ह्या विषयाकडे कुणी बघितलं जात नाही. मला वाटतंय आमचं फक्त आपल्या साताऱ्यातले आदरणीय शिवेंद्र बाबांनी ह्या बाबतीत मध्यंतरी आवाज उठवला होता, निवेदनही सगळ्यांना दिलेलं होतं. एकमेव आमदार असे आहेत, मला त्यांचा अभिमान वाटतो की त्यांनी ह्या सामाजिक प्रश्नावरती आवाज उठवला होता. आता ह्या नुसता आवाज उठवला, परंतु त्याचं पुढं होऊन काय झालं, तर ह्याच्यासाठी म्हणून एक तुमच्या सगळ्या बांधवांना मी असा म्हणजे ह्या निमित्तानं आवाहन करते की आत्ताच्या काळामध्ये, पहिल्या काळामध्ये दुर्गेचं रूप, कालीचं रूप देवदेवतांमध्ये होतं, बरोबर ना, राक्षसांचा संहार करायला. मग आत्ताच्या काळामध्ये फुलनदेवी तयार झाल्या पाहिजेत का? तुम्हाला काय वाटतं त्या संदर्भात? कारण एखादा जर महिलेवरती अत्याचार झाला, एखाद्या मुलीवर अत्याचार झाला, तर त्याला वाचा फोडणारे तुम्ही सगळी मंडळी, तुमचा ह्याच्यात सगळ्यात जास्त सिंहाचा वाटा पाहिजे ना की राजकीय तिथं कुठलंही कुणाचाही दबावाला बळी पडता कामा नये कुठल्याही गोष्टीला. म्हणजे मी तुमच्यावरती आक्षेप येते असा विषय नाहीये, कृपा करून तसा गैरसमज करू नका. फक्त मी असं म्हणते की आज तुम्ही भाऊ म्हणून शिनी त्या पीडित महिला, पीडित मुली त्यांच्या पाठीमागं तुम्ही खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे आणि तुम्ही आवाज उठवला पाहिजे ह्या संदर्भात. आम्ही तुमच्या बरोबर कायम आहे. आणि ह्या गोष्टींमध्ये कुणीही असू देत, मग तो कोणाचा घरचा म्हणजे पुढारी असू देत किंवा कुठल्या एखाद्या राजकीय पक्षाचा पदाधिकारी असू देत, ह्यांना कोणालाही पाठीशी न घालता प्रामाणिकपणे त्या महिलेचं किंवा त्या मुलींचं पाठीमागं आपण खंबीरपणे राहिले पाहिजे, अशा या निमित्तानं मी सांगते. आज तुम्ही जर प्रमाण बघितलं तर दिवसाला सत्तर ते सत्तर हे ऑन रेकॉर्ड आहे, पोलिसांच्या रेकॉर्डवरती ऑन रेकॉर्ड सत्तरचं प्रमाण आहे, परंतु त्याच्याही पलीकडे असू शकते. त्याचा अजूनही म्हणजे काही केसेस होतात, काही अशाच दाबल्या जातात, काही जरा म्हणजे सामाजिक हनन होतं किंवा त्याच्यासाठी म्हणून लोक पुढं येत नाहीत आणि केसेस करत नाहीत किंवा आमची मुलगी जर बेपत्ता झाली तर आम्ही का केस करायचे, आमची बदनामी होती, तर सामाजिक ह्याच्यामधून ते करत नाहीत. मग अशा कितीतरी घटना घडत चाललेल्या आहेत त्या. आता का आजचा कालचा पेपर बघा, आजचा पेपर बघा, प्रत्येक न्यूज पेपरमध्ये तुम्हीच लोक छापताय सगळ्या न्यूज, प्रत्येक पेपरमध्ये एक एक तरी बातमी आहेच आहे. ही कुठंतरी ह्याचं प्रमाण कमी झालं पाहिजे. खूप खूप म्हणजे इतका की अंगावर काटा उभा राहणाऱ्या काय काय घटना घडलेल्या आहेत. त्यामुळं ह्या खूप मोठा सामाजिक प्रश्न, ज्वलंत प्रश्न आहे. बाकीचा तेव्हा का ते कालचं लाडकी बहीण, मी मुख्यमंत्र्यांना ज्या वेळेला उपमुख्यमंत्र्यांना पत्र दिलं त्याच्यामध्ये मी एक उल्लेख पण केलेला आहे, जशा ह्या तुमच्या लाडक्या बहिणी आहेत, तुम्ही दीड दीड हजार रुपये देताय त्यांना आर्थिक सक्षमता होण्यासाठी, तशाच ह्या ज्या बेपत्ता झालेल्या ज्या मुली आहेत, त्या महिला आहेत, ह्या पण तुमच्या लाडक्या बहिणी आहेत. तर ह्यांचा कुठंतरी तपास लागला पाहिजे, वेळेवर तपास लागला पाहिजे किंवा काय चुकीचं काय घडत असेल तर त्याच्यापासून परावृत्त करण्यासाठी त्यांनी म्हणजे एक पोलिसांव्यतिरिक्त एक कमिटी स्थापन व्हावी की त्याचं नेतृत्व गृहमंत्र्यांनी करावं आणि त्याचा महिन्याच्या महिन्याला आढावा, किती केसेस घडलेत महाराष्ट्रामध्ये आणि त्याचा किती शेवटपर्यंत छडा लागलाय, किती आपल्याला महिला तिथपर्यंत आपण त्यांच्या घरी सुखरूप पोचवू शकलोय, तर ह्याचं कुठंतरी हे झालं पाहिजे अशा पद्धतीनं. म्हणून मी आज पत्रकार परिषद घेऊन हा विषय जरा समाजाच्या पुढं, तुमच्या सगळ्यांचे समाजाची आपली एक बांधिलकी आहे, या सामाजिक बांधिलकीतून हा विषय हाताळावा अशी तुम्हाला सगळ्यांना मी हात जोडून नम्र विनंती करते.